Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel Pathology and Laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी. पनवेल तालुका पोलिसांनी मोबाईल चोरांच्या तोंडचा घास हिसकावून घेतला आहे. लाखो रुपयांच्या एकोणीस चोरीस गेलेल्या स्मार्टफोनचा सी I R पोर्टलच्या माध्यमातून शोध लावून मूळ मालकांना आज परत करण्यात आले आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत मोबाईल चोरीवर अंकुश आणण्यासाठी आणि गहाळ फोन शोधण्यासाठी सी I R पोर्टलचा प्रभावी वापर करण्यात आला. या मोहिमेत पनवेल तालुका पोलिसांनी एकोणीस मोबाईल हस्तगत करून थेट मालकांच्या हाती सुपूर्द केले आहेत. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, अप्पर पोलीस आयुक्त संजय एनपुरे, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते आणि सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे आणि गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक आनंद कांबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत आणि पोलीस शिपाई भीमराव खताळ यांच्या पथकाने विविध राज्यांतून आतापर्यंत तब्बल दोन लाख सहासष्ट लाख रुपयांचे एक्क्याण्णव मोबाईल परत मिळवण्यात यश मिळवले आहे. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांकडून पनवेल पोलिसांचे कौतुक होत असून मोबाईल चोरट्यांच्या टोळक्यांना यामुळे आता चांगलाच धक्का बसलाय. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.